उपनगर गुन्ह्यातील फरार बहेनवाल व वा त्याचे तीन साथीदार दिल्लीतून गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत धर्मनाथ अपार्टमेंट सम्राट चौक भीम नगर येथे फिर्यादी मयूर विजय रोहम हे उभे असताना पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून आलेले विजय बहेनवाल उर्फ छंगा राहुल उज्जैनवाल गणेश सोनवणे व इतरांनी मयूर रोहम याला पकडून मागील भांडणाची कुरापत काढून मयूर बेद व रोहित महाले यांच्याविषयी विचारपूस करत मयूर याला हाताच्या बुक्याने पोटात व छातीत मारले तसेच हातातील धारदार चॉपरने जीव घेण्याच्या उद्देशाने वार केले म्हणून मयूर विजय रोहम यांच्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सात एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा आम ऍक्ट चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्हा दाखल झाल्यापासून सर्व आरोपी फरार होते सदर गुन्ह्यातील आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याने त्यांचा शोध घेण्याकरिता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा व सहायक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुंडाविरुधी पथक यांना आदेशित केले होते त्या अनुषंगाने गुंडाविरुद्धी पथकाने गुन्ह्यातील सर्व आरोपींना तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून आरोपी यांची माहिती काढली की आरोपी विजय उर्फ छंगा राहुल उज्जैनवाल गणेश सोनवणे व इतर आरोपी हे आपले अस्तित्व लपवून राज्य राजस्थान हरियाणा व दिल्ली येथे पळून गेले आहे त्यानुसार सदरची माहिती वरिष्ठ यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथक प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस अंमलदार विजय सूर्य डी के पवार प्रदीप ठाकरे अक्षय गांगुडे गणेश भागवत असे दिनांक वीस फेब्रुवारी रोजी राज्य राजस्थान हरियाणा व दिल्ली येथे रवाना झाले होते आरोपितांचा शोध घेत असताना दोन दिवसांनी आरोपी हे राजस्थान हरियाणा येथून दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन जवळ असल्याची माहिती मिळाल्याने गुंडा पथकाचे प्रभारी व अंमलदार यांनी दिल्ली येथील हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेतला असता आरोपी हे रेल्वे स्टेशन बाहेर लोकांच्या गर्दीमध्ये दिसून आल्याने संशयित आरोपी विजय उर्फ छंगा सरजित बहनवाल राहुल अजय उज्जैनवाल प्रदीप उर्फा गणेश विठ्ठल काळे गणेश उर्फा गौक सुनील सोनवणे हे लोकांच्या गर्दीमधून पळून जाऊ नये म्हणून पथकाचे प्रभारी व अंमलदार यांनी सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतले ताब्यातील नाशिक येथे आणून पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक

मयूर विजय रोहन यांच्यावर धारदार हात्याने जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्यानुसार गुन्हा नंबर रेसशे छप्पन ऑफिस चोवीस आय पी सी कलम तीनशे सात वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता सदरचे गुन्हेगार हे रेकॉर्डवरील सरायत असल्याने व यापूर्वी त्यांच्यावर मुख्य साठे गुन्ह्याची कारवाई झाली असल्याने यांना पकडणं अत्यावश्यक होते त्यामुळे पोलीस आयुक्त श्री मान्य संदीप कर्मिक सर यांनी आम्हाला गुं गुंडावी विरोधी पथक यांना विशेष करून सांगितलं की हे आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे त्यानुसार आम्ही मान्य डी सी पी प्रशांत बच्चाव सर यांचे मार्गदर्शनाखाली व मान्य डी सी पी श्री सीताराम कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याशी वेळोवेळी आरोपींबाबत माहिती देऊन देऊन सगळं आरोपी हे गुन्हा केल्यापासून आपले अस्तित्व लपवून राज्य राजस्थान हरियाणा दिल्ली या ठिकाणी पळाले असल्याची माहिती मिळाली त्यानुसार आम्ही मान्य सी पी सर व डी सी पी मान्य क्राईम डी सी पी सर यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाप्रमाणे तात्काळ गुंडावली पथकाचे आमलदार पोलीस हवालदार सुर्वंशी पोलीस हवालदार डी के पवार पोलीस नाईक प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे आणि भागवत यांच्यासह गेलो आरोपीच्या मागोमाग आम्ही राज्य राजस्थान ते त्या ठिकाणी किंवा हरियाणा या ठिकाणी गेलो असता आरोपी दिल्ली येथे ही पळून जाण्याची तयारीत होती दिल्ली येथील निज हजरत निजामुद्दीन रेल्वे स्टेशनच्या बाहेर मोठ्या गर्दीच्या गर्दी ठिकाणी गर्दी ते आम्हाला दिसून आल्याने आमच्या अंमलदाराबरोबर आम्ही नियोजन करून सापळा रचून सर्व आरोपींना एकदम शेतापीने ताब्यात घेतली जे की ती एवढ्या गर्दीमधून पळून जाण्याची बी शक्यता होती किंवा काय करू शक शक्यता होती तरी सदर आरोपींना ताब्यात घेऊन मान्य वरिष्ठांना माहिती देऊन स्थानिक पोलीस स्टेशन दिल्लीतले पोलीस ठाणे येथे त्यांचं रेकॉर्ड बनवून आम्ही नाशिक येथे आणून पुढील कारवाई आम्ही त्यांना उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले तर सदरचे आरोपी रेकॉर्डचे आरोपी जर असे गुन्हा करून पळून जात असले आणि माननीय पोलीस आयुक्त सर यांचे आम्हाला सक्त आदेश आहेत की सदरच्या आरोपींनी नाशिकमध्ये कोणताही गुन्हा करता कामा नये व त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केलीच पाहिजे आणि ते जर पोलिसांना चकमा देऊन किंवा पोलिसापासून पळत असले तर असे गुन्हेगारांना अजिबात ही त्यांना माफ करता कामा नाही त्यांना जिथं असतील तिथं जी सुविधा आम्हाला स सरांनी जी सुविधा तुम्हाला पाहिजे ती घ्या पर आरोपी तात्काळ अटक झाली पाहिजे कोणताही आरोपी हा पोलिसापासून लांब जाता कामाने किंवा त्यांनी गुन्हा करून पळून जाताने ते गुन्हा केलाच नाही पाहिजे अशी आम्हाला सूचना आहे त्याप्रमाणे आम्ही हाती कारवाई करत आहोत सदरचे आरोपी पकडण्याकर मान्य पोलीस आय मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर मान्य डी सी पी श्री प्रशांत बच्चाव सर मान्य ए सी पी कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या गुंडाविरोधी पथकातील अंमलदार गुंजा डी के पवार सावकार सोडवंशी दादा आडके पोलीस नाईक ठाकरे गांगुर्डे भागवत माळी गौतम अशांनी यांनी केले आहे